Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
आज दिनांक तेवीस आठ पंचवीस रोजी मॅटर्निटी हॉस्पिटल उल्हासनगर चार येथे के एच पी टी एफ आणि एफ एम सी एच यांच्या सहयोगाने कांगारू मदर केअरबाबत आम्ही एक सर्वायकल सर्वायवल इव्हेंट घेतला आहे. अ, त्याबाबत अ, अ, त्या संघटनेचे जय मोरे आणि श्रद्धा ह्या आल्या होत्या. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे अ, आमच्या इथे हा इव्हेंट साजरा करण्यात आलेला आहे. सगळ्या मदर्स बोलवल्या होत्या, त्यांचे अ, बच्चू बोलवले होते. त्यांनी त्याबाबत आम्हाला के एम सीबाबत, कांगारू मदर केअरबाबत जे काही फायदे आहेत त्याच्याबाबत आमचे डॉक्टर सदावर्ते सर एक क्लासरूम पिडियाट्रिशियन त्यांच्यामार्फत आणि मॅटर मॅडम यांच्या अ, यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम केलेला आहे. आणि त्यांनी त्याच्याबाबत सगळ्या मदर आणि अ, त्यांच्या बच्चूंचे अ, त्यांना आम्ही एक इव्हेंट घेतला, त्यांना एक आम्ही अ, सत्कार केला, टोकन ऑफ इव्हेंट म्हणून त्यांना दिलेला आहे. त्याबाबत आमचे डॉक्टर सदावर्ते सर के एम सीबाबत, कांगारू मदर केअरबाबत तुम्हाला थोडक्यात माहिती देतील. सदावर्ते सर, बोला.
हां, नमस्कार. मी डॉक्टर सदावर्ते, क्लास वन पेडियाट्रिशियन, उल्हासनगरच्या. आमच्या इथे आमचे माननीय वैद्यकीय अधीक्षक शशिकांत दोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज अ, सर्व के एच पी टी आणि एफ एम सी एच यांच्या विद्यमाने सर्व्हायवल इव्हेंट्स, म्हणजे जे के एम सी दिल्यानंतर, आता आमच्या हॉस्पिटलमध्ये आमचे के एम सी स्टाफ प्लस हे के एच पी टी ह्याच्या समेत विद्यमाने आम्ही के एम सी देतो. के M C kangaroo mother care ह्या अशा मुलांना देतो की ज्यांचे वजन अडीच किलोच्या खाली आहे, हं, त्या- ह्यांचा सर्व्हायवल रेट वाढायला पाहिजे. आणि हे जे मृत्यू होतात लहान मुलांमध्ये, कमी वजन आणि कमी दिवसाचे असले तर, त्यांचं त्यांचे कारण म्हणजे तीन चार कारण आहेत मेन: हायपोथर्मिया, हायपोग्लायसेमिया, सेप्टिसिमिया. हां, जे की कांगारू मदर केअर दिल्यामुळे, मदरचं जवळ असल्यामुळे त्याचा हायपोथर्मिया होत नाही, म्हणजे थंड पडून डेथ होण्याची शक्यता कमी असते. हायपोग्लायसेमिया होत नाही, कारण जवळ असल्यामुळे फिडिंग, मदर लवकरात लवकर फिडिंग करते आणि इन्फेक्शन होणार नाही. आईजवळ बाळ राहिल्या राहिल्यानंतर सुरक्षित राहते की जंतू संसर्ग होत नाही. आणि ह्यांचा अल्टिमेटली आपला गोल आहे की बाबा ह्याचा मृत्यू मृत्यू दर किंवा निओनेटल मॉर्टॅलिटी रेट कमी करणं आपला हा एक मेन उद्देश असतो हं? आणि सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या मातांनी केअर घेतली, त्यांनी घरी केल्यानंतर अ, मातांनी, वडिलांनी कांगारू केअर दिली, त्यांचे सर्व्हायवल रेट, वजन चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत. आणि त्या मदरनं त्यांनी सांगितले, त्यांनी एक एक समोर येऊन त्यांनी अ, भाषण दिले, सांगितलं की बाबा आमचा मुलगा असा असा के एम सी दिल्यामुळं खूप चांगल्या प्रकारे वजन वाढलं आणि गुटगुटीत बाळ झालेले आहेत. हं.
तरी हे हे- हे असा इव्हेंट पुढे चालू राहावं त्याच्यासाठी आमचे फॅसिलिटी कोऑर्डिनेटर श्रद्धा मॅडम आणि मोरे सर, के एच पी टीचे मोरे सर आले होते. यांनी सगळ्यांनी सहकार्य केले आणि सगळं आमच्या मेट्रॉन मॅडम आणि आमचे सिनियर धनगावे सर, सगळ्यांनी मिळून सगळ्या आशा आल्या होत्या आणि कॉर्पोरेशन मेडिकल ऑफिसर आणि सर्व माता आल्या होत्या. सगळ्यांचा आम्ही त्यांचा सत्कार केला आणि असे पुढे पुढे इव्हेंट करावेत आम्ही अशी विनंती करण्यात आली.
अ, नमस्कार, अ, माझं नाव जय पोरे आणि मी प्रोग्राम ऑफिसर म्हणून के एच पी टी या ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो. तर आजचा जो प्रोग्राम होता तो सर्वायवर डे म्हणून आम्ही मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये सेलिब्रेट केला आहे. तर या अ, या डेजमध्ये ज्या मुलांना ज्या मुलांचं वजन कमी होतं अ, जन्मताच, त्या मुलांना ज्या मातेने कंगारू मदर केअर ही पद्धत त्यांनी अवलंबली, तर त्याच्यामुळे त्यांचं वजन जे आहे ते अ, क- कमालीचं वाढलं आणि ते सर्वसामान्य मुलाप्रमाणेच ते आयुष्य जगत आहे. तर त्यांचा आपण फीडबॅक घेण्यासाठी आपण आजचा एक प्रोग्राम अरेंज केला होता. तर या प्रोग्रामच्या अरेंजमेंटमध्ये आम्हाला मॅटर्निटी हॉस्पिटलचे सर्जन डॉक्टर डोडे सर यांनी खूप सपोर्ट केला, पेडियाट्रिशियन सदावर्ते सर आणि मॅटर्निटी हॉस्पिटलचे जे स्टाफ आहे त्यांनी सर्व प्रकारे आम्हाला खूप प्रकारे चांगली मदत केलेली आहे. तसेच या प्रोग्राममध्ये फॅमिलीसोबत आशा वर्कर्स आणि ए एन एम सुद्धा आपण बोलवलं होतं, तर त्यांचा सुद्धा आम्हाला या प्रोग्राममध्ये खूप सपोर्ट भेटला.
मी as a facility coordinator, Foundation for Mother and Child Health India ह्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करत आहे. आमच्या ऑर्गनायझेशनचा के M C कंगारू मदर केअर हा प्रोजेक्ट उल्हासनगर मॅटर्निटी हॉस्पिटल चार नंबर इथे चा- कार्यरत आहे. या प्रोग्रामचा मेन उद्देश हेच आहे की जे जन्मताच लो बर्थ वेट बेबी आहे त्यांचं के एम सी करून त्यांचं वजन वाढणं, त्यांना वेगवेगळ्या आजारापासून संरक्षण देणं, ह्याच का ह्याच अनुषंगाने हा कार्य प्रोग्राम कार्यरत आहे. त्याचबरोबर आम्ही आज मॅटर्निटी हॉस्पिटल चार नंबर येथे कंगारू मदर सर्व्हायव्हर्स डे इव्हेंट हे ऑर्गनाईज केलं होतं. ह्या इव्हेंटचं हे उद्देश आहे की जे क- जन्मताच कमी वजनाचे बाळ आहेत आणि आता ते हेल्दी आहेत, त्यांचं सर्व्हायव्हल चांगलं झालं आहे, बेबी हेल्दी आहे आणि त्यांचं डेथ झालं नाही, अशा मदर्सना, अशा चिल्ड्रन्सना आम्ही बोलवलं आणि त्यांचा सल- त्यांचा सत्कार केला, त्यांच्या बरोबर हा अ, त्यांचा सर्व्हायवल सेलिब्रेट केलं. तर ह्याच मेन प्रोजेक्टचा उद्देशच हे आहे की लो बर्थ वेट जन्माला आलं असेल तर केएमसी देऊन आपण बाळाचं वजन वाढवू शकतो आणि वजन वाढलं की त्याचा मृत्यूदर कमी होतच. तर हेच आमच्या प्रोजेक्टचं मेन इम्पॅक्ट होतं आणि याचबरोबर आम्ही आज सर्व्हायवल डे सेलिब्रेट केलाय. हा प्रोग्राम सेलिब्रेट करण्यासाठी मी सर्वप्रथम एम एस सर, जे डॉक्टर शशिकांत दोडे सर यांचं खूप thank you बोलते, त्यांचा खूप आभार व्यक्त करते की त्यांच्या कंटिन्यूस सपोर्टमुळे आम्ही हे काम इथे करू करू शकत आहोत. त्याचबरोबर मी सगळे मॅटर्निटी हॉस्पिटलचे स्टाफ, पिडियाट्रिक डॉ पिडियाट्रिशियन डॉक्टर सदावर्ते आणि डॉक्टर कांबळे सर ह्यांचं पण thank you बोलते. त्याचबरोबर जे मेट्रन मॅम आहेत, वीना सिस्टर आणि सगळं S N C U, P N C आणि सगळे स्टाफ नर्सेस, त्याचबरोबर हेल्थ पोस्टचे मेडिकल ऑफिसर्स, A N M, ASHA workers, P H N सगळ्यांचा मी आभार व्यक्त करते की त्यांनी आज कार्यक्रमाला आले आणि त्याची शोभा वाढवली. आणि आमचे जे मेन फॅमिलीज आहेत, त्यांनी या कार्यक्रमाला येऊन अ, त्याचा त्यांचा सपोर्ट आम्हाला भेटला आणि त्यांचे बेबीजना आता आम्ही हेल्दी पाहून आमचा हे प- कार्यक्रमाचा खूप पॉझिटिव्ह इम्पॅक्ट दिसत आहे. So thank you so much everyone for this event, हे इव्हेंट सक्सेसफुल करण्यासाठी. Thank you.